Dombivli तील रिक्षाचालकाची आत्महत्या, कार चालकाच्या मारहाणीने हादरले शहर. Dombivli मोठा गाव परिसरात रिक्षा आणि कारमध्ये धडक. अपघातानंतर कार चालकाने 70 वर्षीय रिक्षाचालक MunjajiShelke यांना डांबून बेदम मारहाण करत 2 लाख रुपयांच्या नुकसान भरपाईची केली मागणी. रात्री 3 वाजता रिक्षाचालकाची सुटका झाल्यानंतर रिक्षाचालकाने केली आत्महत्या. 2 लाख द्यायचे कुठून या मानसिक तणावामुळे शेळके यांनी घरी गळफास लावून आत्महत्या केली. घटनेनंतर Dombivli तील VishnuNagarPolice ठाण्यात नातेवाईकांचा ठिय्या आंदोलन सुरू. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, नातेवाईकांचा इशारा. Dombivli तील विष्णुनगर पोलीस स्थानकावर रिक्षाचालक आणि नातेवाईकांची गर्दी. विष्णुनगर पोलिसांकडून चौकशी सुरू.
मला काय
माझ्या वडिलांची गाडी बंगल्याच्या आतमध्ये आहे. हे लोक काय म्हणतात, त्यांनी येऊन स्वतःहून लावली, यांनी कसं काय आतमध्ये ठेवली गाडी माझ्या वडिलांची? आम्ही काहीच बोललो नाही म्हणतात. तुम्ही का बंगल्यामध्ये गाडी ठेवली मग माझ्या वडिलांची?
काल रात्री आल्यानंतर त्यांनी काय सांगितलं?
त्यांनी आम्हाला काहीच बोलले नाही, माझी भेटच नाही. मी माझ्या घरी होते, वहिनी असते घरी, वहिनी घरी असते आमची.
तुमच्या सुनेला काय सांगितलं तुम्ही? सुनेला काय सांगितलं?
मी आलोय म्हणून घरी घरी आलोय तर वहिनी झोपल्या, मग वाट बघत होत्या.
हा, आणि
तर नाही, मला रात्री फक्त वहिनीने 12 वाजता फोन केला की तुमचे वडील आले नाही, तर मी म्हणलं येताना हमेशाच उशीरवर गाडी चालवतात.
कोणी मारली किंवा काय झालं, धक्का लागला असं? तुमच्या वडिलांनी वहिनींना काय सांगितलं?
मी आलोय म्हणून घरी घरी आलोय, आपली गाडी पकडल्या गेली, गाडी पकडली आणि पैसे मागतात, दबाव टाकला माझ्या वडिलांवर. तर वहिनी बोलले आपण सकाळी जाऊन सॉल्व करू, काय आहे तर त्यांचा दंड भरू आपण. झोपले सगळे. वडिलांनी काय केलं माहिती नाही मग आम्हाला.
काय तुमचं पद आहे, काय नाव आहे तुमचं?
मी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहे, मी रेखा कुरवारे. तर मला 8 वाजता कॉल आला आमच्या कार्यकर्त्याचा की मॅडम असं अशी घटना घडलेली आहे विष्णुनगर पोलीस स्टेशनमध्ये, इथे फुलेनगर आहे, तिथे एक 70 वर्षाचे व्यक्ती आहेत, तर त्यांची म्हणे रात्री नाईट शिफ्ट वगैरे रिक्षा चालवत होते आणि त्याच्यामध्ये ते रिक्षा चालवत असताना एका कोणाच्या गाडीला धक्का लागला, घसण झाली वाटतं, तर त्यांनी त्या गाववाल्यांनी त्यांना पकडलं आणि त्यांनी घरी घेऊन गेले, रात्रभर त्यांना बंगल्यावर ठेवलं आणि त्यांना काय केलं आता त्यांना माहिती आहे, टॉर्चर केलं. हे बघा, एखादा व्यक्ती जीव देतो, त्यांनी असं त्याला त्रास दिलेला आहे म्हणून त्या व्यक्तीने जीव दिलेला आहे, काय केलं ते त्यांना माहिती आहे. आणि आज त्याचा जीव गेला आहे तरी त्याच्या घरी आमचे काही कार्यकर्ते गेलेत, तर ते रस्त्याने गेले, तर ते बोलतायत तो आमच्या घराकडे का आलात आणि पोलीस स्टेशन काय करत आहे?
घरी नाही गेलो, रोडनी चाललेलो. तुम्ही आमच्या घरात.
आत्तापर्यंत गुन्हा दाखल करायचा किंवा हे करायचं, प्रोसिजर करायचं, विष्णुनगर पोलीस स्टेशन काय करत आहे? आम्ही म्हणल्याच्या नंतर 2 हवालदार गेले तिकडे, तुम्ही काय करतायत? तर आता हे बघा, कोण आहेत आम्हाला पण माहिती नाही, कोणत्या पक्षाचे आहेत.
कोण आहेत तो का नेमकं
आता हे म्हणतात ठाकरे गटाचे आहेत, कोणा गटाचे असो, आम्हाला काही घेणं नाही. आमचा व्यक्ती गेलेला आहे, त्याला न्याय भेटला पाहिजे आणि ज्याच्यामुळे गेला आहे त्याला पण शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
काय भूमिका असणार आहे पुढे?
जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही आम्ही इथून जाणार नाहीयेत, हलणार नाहीयेत. लोकशाही आहे, हुकुमशाही नाहीये आणि सत्ता कोणाचीही असो आम्ही घाबरत नाही, हे लक्षात ठेवा.
गाडी.